बेरजेचं राजकारण करायचं, वजाबाकीचं राजकारण करून कोणीही कधीच पुढे जात नाही. राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो किंवा कोणी कायमचा मित्रसुद्धा नसतो, असं मोठं विधान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेलं आहे. यावेळी अजित पवार यांनी आपला पक्ष सोडून इतर पक्षांमध्ये गेलेल्या नेत्यांना पुन्हा आपल्या पक्षात घेण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करणार असल्याचं एक सूचक वक्तव्य देखील केलं. त्यामुळे येत्या आगामी काळात आता राजकीय पडद्यामागे मोठ्या हालचाली घडणार हे मात्र नक्की झालेलं आहे किंवा तसं दिसून येत आहे आणि हेच संकेत अजित पवार यांच्याकडून सुद्धा देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडेल याचा भरोसा नाही किंवा कोणाचा काही नेम नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन स्नेहल जगताप यांनी आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपला प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे सूचक वक्तव्य केलेलं आहे. एकंदर काय तर अजित पवार हे आगामी काळात बेरजेच्या राजकारणावर आपला अधिक भर देणार हे मात्र नक्की आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून इतर पक्षांमध्ये गेलेल्या किंवा पक्षांतर केलेल्या बड्या नेत्यांचा आगामी काळात परत घरवापसी होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होणार का अशा चर्चा सुद्धा आता सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे किंवा ऐकण्यात येत आहे. कारण अजित पवार यांनी स्पष्टपणे तसं संकेत देणारच वक्तव्य केलेलं आहे. आणि सर्वात म्हणजे विशेष म्हणजे असं की अजित पवार यांनी संबंधित नेत्यांची नावं देखील आपल्या भाषणात यावेळी घेतलेली आहेत. नेमकं अजित पवार यांचं हे बेरजेचं राजकारण कसं असेल किंवा जे इतर पक्षात गेले आहेत त्यांची घरवापसी कशी असेल जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज भाषणामध्ये बोलताना सांगितलं की अलीकडे प्रत्येकाला भावकीच जरा जास्त त्रास देते असं अगदी मिश्किलपणे अजित पवार म्हणाले. बेरजेचं राजकारण करायचं पण वजाबाकीचं राजकारण करून कोणी कधीही पुढे जात नाही. राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू तर नसतोच आणि कोणी कायमचा मित्रही नसतो. शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला पोचता आलं पाहिजे. यावेळी सर्व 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 धर्म समभाव हा महत्त्वाचा आहे आणि तोच नारा आपण दिला पाहिजे. रायगड म्हणजे शिवाजी महाराजांच्या भूमीतून तुम्ही आले आहेत, तिथे विकासासाठी हवा तेवढा निधी देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो, पण तिथे काम करण्यास बऱ्याच मर्यादा या आडव्या येतात.
ते तटबंदीचं काम हे लवकर व्हावं असा आमचा प्रयत्न आहे, असं सुद्धा अजित पवार यावेळी आपल्या भाषणात म्हणाले. आपली विचारधारा एकच आहे. स्नेहल जगताप आता ज्या पक्षाने चिन्ह घेऊन उभे राहिला होतात मागच्या निवडणुकीला, त्यांची विचारधारा ही वेगळी होती. तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये आल्यापासून पश्चाताप होणार नाही, उलट तुम्ही आला आहात याचा मला अभिमान आहे. रायगड आणि कोकणाने अनेक वेळा आपली साथ दिलेली आहे. यात केसरकर, सामंत, भास्कर जाधव, संजय कदम, रमेश कदम हे सगळे नेते हे राष्ट्रवादीचेच होते. काही जण इकडे तिकडे गेले, पण पुन्हा परिवार मोठा करण्याचा प्रयत्न मी नक्की करणार आहे, असं हे एक मोठं सूचक वक्तव्य अजित पवार यांनी आज बोलताना केलेलं आहे. आता बंदरासाठी रायगडला निधी द्यायचा प्रयत्न सुद्धा मी केलेला आहे. तसंच नवी मुंबईमध्ये जूनमध्ये एअरपोर्ट सुरू करतोय. देशातल्या पहिल्या पाच एअरपोर्टमध्ये नवी मुंबईचं एअरपोर्ट असणार आहे किंवा त्याचा समावेश होणार आहे, असं सुद्धा अजित पवार यावेळी आपल्या भाषणात म्हणाले आहे. स्नेहल जगताप यांच्या पक्ष पक्षप्रवेशावर बोलताना अजित पवार म्हणाले की आज महत्त्वाचा पक्षप्रवेश होतोय किंवा झालेला आहे. पक्ष वाढवण्याचा प्रयत्न सर्वजण करत असतात. चांगलं काम व्हावं हे प्रत्येकाच्या भागातील प्रश्न सोडवण्याचं काम केलं जात आहे. नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं सुद्धा काम आम्ही अनेक वेळा करत असतो आणि तेच आमचं प्राधान्य असतं. आज अधिवेशन संपल आणि त्यानंतर अधिवेशन संपलं की राज्यातील पालकमंत्री पदाचा विषय सुद्धा सुटेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मी आणि एकनाथ शिंदे मिळून हा प्रश्न सोडवत आहोत. पालकमंत्रीपद हे महत्त्वाचं आहे. आज गरीब कुटुंबातील व्यक्ती महायुती सरकारमुळे महाराष्ट्राच्या विधानसभेचा उपाध्यक्ष झालेला आहे. ही गोष्ट काही साधी नाही आणि हे फक्त महायुतीमध्येच होऊ शकतं, असं सुद्धा अजित पवार या ठिकाणी म्हणाले. तसंच विरोधकांना उद्देशून बोलताना अजित पवार म्हणाले की कधीतरी सकारात्मक विचार करत चला, आम्ही तुम्हाला नाकारत नाहीत. विरोधी पक्षनेता निवड ही आमच्या हातात नाही. लोकसभेला दहा वर्षे विरोधी पक्षनेते पद नव्हतं, तशीच परिस्थिती आता सध्या आपल्या राज्यातही आहे. त्यानंतर आर आर पाटील यांना विरोधी पक्षनेता करायचं होतं, त्यावेळी आम्हाला ते मिळालेलं नाही. नियम महत्त्वाचे आहेत, आपल्या भावना महत्त्वाच्या नाहीत, याबाबत लवकर निर्णय होईल असं सुद्धा अजित पवार यांनी विरोधी पक्षांना उद्देशून म्हणालेलं आहे. यामुळे अजित पवार यांचं हे सगळं परिस्थिती पाहता अजित पवार यांचं बेरजेचं राजकारण हे कसं असेल हे आगामी काळात आपल्याला कळून येईलच. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.